शिवसेनेचा मेळावा पार पडला आहे, काय सांगा?
या मेळ्यातून शिवसैनिकांना महानगरपालिका क्षेत्रातील नागरिकांच्या ज्या काही अडीअडचणी आहेत त्या सोडवण्यासाठी अ, या ठिकाणी आदेश देण्यात आलेले आहेत आणि नागरिकांच्या सोबत राहून नागरिकांना कसं सन्मानाने जीवन जगता येईल याकडे लक्ष देण्याबाबत या मेळाव्यातून आम्ही संकल्प केलेला आहे.
येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीमध्ये शिवसेना स्वतंत्र लढणार की महाविकास आघाडी?
त्याबाबत आम- आदरणीय नागेश पाटील आष्टीकर लवकरच त्याबाबत अ, आपल्याशी संवाद साधतील आणि नागेश पाटील आष्टीकर साहेबांना पूर्ण अधिकार आहेत की यांना महानगरपालिका क्षेत्रामध्ये कोणतं राजकीय समीकरण जुळवायचं.
सकाळी जो वाद झाला त्याबद्दल काही बैठक?
अशा कुठल्याही प्रकारचा वाद झाला नाही. पदाधिकाऱ्यांमध्ये निवडीवरून असे वाद चालू असतात आणि ज्याला पदावरून काढलं जातं त्याला दुःख होणं साहजिक आहे. त्या दुःखातून असे प्रकार घडत असतात आणि याबाबत मागच्या दौऱ्यामध्ये आदरणीय शिवसेना नेते अंबादास दानवे यांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे. माझी नांदेडतील पत्रकारांना विनंती आहे, वारंवार त्याच विषयावरती चर्चा करणं हे आपल्या पत्रकारितेला योग्य वाटत नाही. पुन्हा हा विषय चर्चेला येता कामा नये. न करणं हे पक्षप्रमुखांच्या हातामध्ये आहे. जे काही झालं ते आदरणीय सगळे जिल्हा प्रमुख त्याचा अहवाल देतील आणि त्यानुसार सूचना मिळतील.